हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का जेवण? दहा वाजले भाऊ बहिणींनो. आता तुमच्या पूनम ताईचं यांचं अजून स्वयंपाकच राहिलाय. ती काय झालंय, दुसरी गॅसची शिगडी आहे ना, ती काय अजून जोडलेली नाही.
दुखतोय ना अं, किती
अजून तुमचं दाजी ती आलेलंच नाही.
जेवण झाल्यावर झोप लागते.
ते शांत राहा, माझं काय चाललंय थांबा जरा.
काय
तर आम्ही बसलोय वाट बघत. आई आईला आहे ना, म्हणजे लवकरच आली ती तालुक्यात आठ वाजता, पण दोन तास झालं तिला तिकडंच दवाखान्यात घ्याय न्यायला लावली होती ना. मग त्याच्यामुळं ती काय अजून आली नाही.
सगळ्यांना वाटलं मी रडतेच.
तर तिचं रक्त लघवी चेक करायला लावली होती.
माझ्या लाळ
तर बघू आल्यावर तर तुम्हाला दाखवीनच.
आधी नुसतं अशी खाला तिला
तिला उलट्या खाल्लं की उलट्या व्हायच्या, खाल्लं की उलट्या व्हायच्या, म्हणून तिला रक्त लघवी चेक करायला लावली. म्हणलं येताना म्हणलं जास्त कमी जर झालं तर आपल्याला पण जवळ नाही ना दवाखाना, वीस किलोमीटर अंतरावर जावं तवा.
तिला वाटलं मी रडतेच.
तर म्हणलं जास्त कमी जर झालं तर काय करायचं, आधीच तिची तब्येत नाही बरोबर, म्हणून म्हणलं येता येता तिकडूनच दवाखान्यातून घेऊन या. तर या आता तुमचं दाजी ही अजून आलीच नाही तर घरी, तिकडं दवाखान्यातच हायत. तर तिचं रक्त लघवी ही चेक करायची होती ना. आम्ही बसलोय वाट बघत, स्वयंपाक करायचा आहे अजून. ती काय झालं, गॅसची घावली का ती भांडीवरची?
ती कुठं ठेवली काय पप्पानेच ठेवलेली.
बघू आता तिचे पप्पा आले ना पियूचे, म्हणजे तुमचं दाजी, तुमचं दाजी आल्यावर त्यांच्याकडून जोडून घेऊ गॅस. आणि मग तिथून पुढं बाराच वाजणार आहे तर स्वयंपाकाला आणि जेवणाला. उद्या एक वाजताच मला वाटतंय, म्हणजे उद्या दुसरा दिवस उगवणार आहे जेवणाला आपल्याला. बाराच्या पुढे दिवस बदलतो ना, तसंच होणार आहे. होय शिवण्या बी आल्या आल्या शाळेतनं झोपली म्हणती, होय आता सकाळ झाली का शाळेत जायचंय आता मला.
आज शाळा आहे का?
अगं तिने ब्रशने तोंड धुतलंय
हा तीच की मग
आणि बिस्किट खाल्लंय.
मला बी लय शिना आल्यासारखा झालाय पिया. काय करू माझं बी होकात. अगं बाय, मी तुला चहा करायला लावणार होते, त्या गॅसचं ध्यानात नाही की मला. तर हो का पुरी बसल्या ते वाट बघते ती सगळी.
मम्मी पण आपण लवकर का उठलो?
लवकर का उठलो आपण? झोपलोयच कुठं अजून उठायला.
अगं तिला पाचशे वेळा सांगितलं तरी ती तसंच म्हणणार परत.
तू झोपली म्हणून काय आम्ही झोपलोय वय? आमची अजून संध्याकाळच नाही झाली झोपायला.
थांब, पान घेते त्यातलं काढून. काय लिहिती? आमच्या वर्गातल्या पोरींच्या माझं नावाच येत नाही.
शिवन्या
आणि जी मा मम्मी जी माझं नाव टिपतात ना त्यांचं नाव कसं येत ना रे?
लय झोप लागली, मला भूक बी लागली.
शिवा ह्या शिवा ह्या काढते.
<laughs>
त्याचं नाव काढते.
मम्मी हो.
शिवण्याच्या शिवण्याच्या मैत्रिणीने दिलेलं गिफ्ट दाखवते भावा बहिणीने तुम्हाला बर्थडेला. शिवण्याच्या मैत्रिणीने शिवण्याला गिफ्ट दिलंय आणि शिवण्याने मला मम्मीनं
बघ शिवाय ह्या असं काढतात माझं नाव.
हा तर शिवण्या तुला दिलेलं तुझ्या मैत्रिणीनं गिफ्ट दाखव.
त्याच्यावर मी अभ्यास लिहून ठेवला.
<laughs> हा तर शिवण्याचं बर्थडे गिफ्ट आलेलं आहे तिच्या मैत्रिणीकुंड. तर सगळ्या भावा बहिणींनी बघा आतुरतेनं दाखवते मी तुम्हाला बर्थडेचं गिफ्ट. हो का, थांबा थांबा दाखवती.
ते वैष्णवीला देतात ती.
हो का बघा गिफ्ट दिलंय.
मम्मी मम्मी ती वैष्णवीला देतात.
लय बारकाल्या पोरांच्या गमती हसलो लय आम्ही. तर ही शिवण्याचं बर्थडे गिफ्ट आहे तिच्या मैत्रिणीनं दिलंय. शिव शिवण्याचं हो का
अगं शाळेत तर आमचा वर्ग भरलाय बाबा माझ्या गिफ्टाने.
असं
मला देतात लय पोरी.
असं ना
हा.
वर्ग भरलाय आका. वर वर्गात साऱ्या ह्याला लावलं काय गिफ्ट
काय सर पण बघत त्यात तरी खवळत नाही.
असं ना मग शिवण्याचं गिफ्ट आहे.
मम्मी अ ती शाळेत मम्मी ती ती शाळेत रोज बँकच्या बदलती.
हा असं ना
अकी
ती कधी माग कधी पुढं, ज्या दिवशी अभ्यास नाही आणणार त्या दिवशी माग बसत असेल, ज्या दिवशी अभ्यास नेला त्या दिवशी पुढं बसत असेल.
नाही, तसं नाही, आमचं ती ही चालू आहे रोटेशन.
मेहंदी काढली भावा बहिणींनो तिला अपूर्वाला मी काढली आता बसल्या बसल्या. काय जरा करमतच नव्हतं तर चला मेहंदीच काढली तिच्या हातावर. कशी काढली सांगा हो का. काढली इडी वाकडी, आपण काय तास फीस घेतल्या तर बेतावा.
बघ मम्मी असं इकडं बघ.
हा शिवण्याचा चाललाय अभ्यास. शिवण्याची सकाळ झाली ती म्हणते
वाटत ते सकाळवाणी.
सकाळ झाले वर.
मी किती वाजता झोपलेली?
शाळेत आल्यापासून झोपली तू, आताशी उठली. एक जिपऱ्या मोकळ्या सोडून झोपली हो का इथं.
झोप लागली आता मला, झोप बी लागली आणि भूक बी लागली. तसे म्हणाय गेलं तर पण काय गॅसच बंद आहे म्हणलं करायचं काय, चूल बी पेटा नाही.
मला भूक लागली.
पिया थोडा वानवळा दे ग, येऊ गेला
डोक्यात बी खाजावतंय.
दे ग दे दे ग. ती मागत नाही पण न मागता देणारा ते काय म्हणतात, देतो तो देव राखतो तो राक्षस.
अगं काय करायचं, वा नसताना एवढं डोक्यात खाजावतंय माझ्या ती कोंडा चमडी वा आले आता कसं ग मी डोळा मग चोवीस तास असे खरा खरा होत बसेल बाया याड लागल्यावानी.
म्हणूनच म्हणलं थोडा वानवळा दिला तर बरं.
घेऊन येतानी.
तुला वाटतं काय ग तुझ्यात कवा वाच नव्हत्या जिंदगीत?
होते की मी कधी नाही म्हणते, मी सांगितलं.
हा, गच भरली होती की
कोंड आहे तिच्या डोक्यात.
अगं मी सांगितलंय भावा बहिणींना कधी.
लग्नाच्या आधी बारकी होती तवा.
मम्मी, तिच्या डोक्यात कोंड आहे.
वा होत सगळं होत, पण आता नाहीत ना.
सवय मोडली आता.
हम्म.
ते मुगच माणूस म्हणत नाही काय, दिवसाना दिवस माणसाचं बदल बदल होतो माणसाच्यात.
हम्म, आता नाही ना सहन होत पण. आणि उ असले तरी कपाळ ह्याच्या तरगत ह्यात येते ते अशा थांबत रगत थांबत नाही.
मी तर रात्री पण जात होते डोक्यात.
चला भावा बहिणीनो, आता हो का टीव्ही बी बघू वाटना, मन लागना टीव्ही बघायला, पण बसलोय वाट बघत पाखरावानी. अजून तालुक्यातच आहे तर दवाखान्यात. येता करता त्यांना तरी वा उशीरच होणार आहे. आल्यावर तर दाखवीनच तुम्हाला. हिला कशी झोप येते कुणाच ठावाया, हिला झोपच कशी येते देव जाण.
कुणाला?
तुला तुला अगं आपली माणसं बाहेर आहे तर माणसाला झोप तरी येईल का?
कशी येते म्हणजे डोळा? मग काय डोळा झाकून झोपली होय मी?
अगं पण अशी पण कशी काय झोपू शकते ग तू?
बघ आता, बघ आता, बघ थटच अशी बसून राहू का?
आ अगं जवळ आपला माणूस येत नाही तवर जीवात जीव येत नाही माणसाच्या.
तो काय बघ आता माय. हम्म.
हा
मग हाय, मग काय घोरात पडली होय. इथं एक तर माझी मान दुखती.
मग आमचं काय पाय ही दुखतंय होय.
आता काय मी वास थट बस बसले ती काय ती लगेच येणार आहे ती यायची तर ती येणार.
तू काय फुग्याचं तुकडं करून टाकते का काय? तुला काम दिलं का तुकड्याचं?
ए,
हा उद्या पहाट चारलाच उठल्या पाहिजेत.
मी पाच सहा बारा नऊ.
काय
हा.
हो हा ही हू नाही करायचं.
लावलं का क्रीम
ती लावू नको किरीम, त्याने तोंडावर फुटकुळ्या येते त्या वाटतं.
हा काय म्हणलं तू? काय तिला कधी
कमेंट आली मला
उलट त्याला घाम निघतो सगळा. हे तुझं हे आहे ना
तू चांगली आहे.
त्या ह्याची क्रीम काय ती, हा विकोच्या क्रीमनी
विको विको लावलं ना, हे जे आहे ना ही पिंपल्स हे आहे ना, हे घाम सगळा निघणार ह्याच्यावर. घाम निघले आपण पुसतो का नाही, असं घाम आपल्याला असं आपण पुसतो का नाही, मग ते क्लीन होत असं.
मम्मी, मग कोणती आणू आणून लावू नाही?
ला लावायचीच नाही.
विटामिन असतं का तसं.
चला चाललाय शिवण्याचा अभ्यास भावा बहिणीनं.
शिवन्या,
हम्म, काय
क्या बोलती तू?
काय बोलते?
काय काय काय
ए, क्या बोलतीस तू? शिवन्या, क्या बोलतीस तू?
काय काय बोलते?
काय लिहितेस तू?
इंग्लिशचा धडा, इंग्लिशचा धडा.
हा, इंग्लिशचा धडा लिहिते होय. पिले, तुझं टकाल पाडल ती बया. पलीकड हो, कॅस ना कॅस तोडून टाकल तुझं,
हो. एक.
टकलं करल तुझं टकलं. हो पलीकड. जरा आहे ना येऊस तर ती टेन्शनच राहणार आहे भावा बहिणींनो. घरी येऊस तर, घरी आल्यावर जरा बरं वाटल. चला मग. ए अगं ही टायमिंग आहे का कोणचं काय करायचा? हा, ही झाली इडी मग तुम्ही व्हा इड. डोक्याला लागल्या डोक्याला.
काय?
चला भावा बहिणींनो, लय वरडायला होते त्या पुरी पण. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. बघती तुमच्या दाजींची आईची वाट, म्हणजे आपल्या पाहुण्यांची आईची त्यांची वाट बघती. आताच येतील मगच येतील, अजून काय आले नाही तर.
कोण कोण येणार आहे मम्मी?
गाडीवर गार बी लागल,
लागलेला सकाळी. हा.
हवा लागती ना गाडीवर. तरी आज पाऊस नव्हता म्हणून बरं होतं.
मोठे मामा येणार का बारके मामा?